हो,
प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडथळे चालूच असतात का?
हा, जे व्हायचं ते होत असते, मग त्याचं काही इलाज आहे.
पण काही चांगलं करायला गेलं जाव तर ते.
तर उपायच उपाय दिसत जाय जाय एक दिशेने राय
हो.
हं.
आणि तिथं एस टी फेल पडा अड रानातच.
हं.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ संध्याकाळचा घेत आहे. दिवसभर तुम्हाला माहिती आहे खूप सारे कामं असतात, त्यामुळे म्हटलं आज संध्याकाळीच घ्यावं. आणि बाकीचे जे असतात, कारण दुपारला आई पण नव्हती आणि आता आई वगैरे आलेले संध्याकाळी. आणि इकडे किचनमध्ये राधिकाचं पण चालू आहे कामं.
हो.
अरे वा, किचनपासून चालू आहे का?
गॅस ओटा. जेवण झाले.
गॅस ओटा. हां, हो का?
हां, जेवण केलं ना आताच. भांडे झाले, किचन साफ करायचे. किचन ओटा राहिलं ना साफ करायचं.
हो, किचन तसं बरं आहे आपलं, एवढंही खराब नाही एवढंही चांगलं नाही.
हं, बरं. बऱ्यापैकी.
कारण बरेच जण नाव ठेवतात, पण ठीक आहे, आपापल्या पद्धतीनुसार जशी दृष्टी तशी सृष्टी असं म्हटलं चालते.
सृष्टी.
आहे, होईल एक दिवस, थोडा वेळ लागणार. त्याच पुसणं वगैरे चालू आहे आणि मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे आता. मग
जेवणं झालेत तर.
हो, मग आज काय काय केलं वर्क सकाळपासून संध्याकाळ लोक
वर्क का? चालूच आहे माझं वर्क.
चालूच आहे.
दिवसभर.
होमवर्क,
होमवर्क म्हणजे काय?
घरची कामं डायरेक्ट.
चालूच असतात. रोज डेली रुटीन असते ते.
हो, डेली रुटीनचे
धुणे, भांडे, देवपूजा, फरशी पुसणे.
असे कामं डेली असतात.
नाही असलं की फरक पडतो.
हो, आई आलेले नाही, खूप उशीर आलेले.
आई आल्यात ना आज.
संध्याकाळचं जवळपास नऊ वाजले आईला, त्यावेळेस आई आली.
हो, बराच वेळ झाला.
हो, तुम्हाला माहीतच.
तिकून आल्यावर थकून जातो.
हो, मग सरप्राईज काय झालं कालचं?
सरप्राईज.
कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना आपण, गिफ्ट दाखवलं नाही असे बरेच जणांचे कमेंट आहे.
गिफ्ट काय हो, एक दोन आले ते.
हो, दोन तीन गिफ्ट आलेले.
जास्त पैसेच दिले सर्वांना.
सर्व.
वेळेवर सर्वांना बोलावलं.
हो,
काय करणार आहेत?
आणि पहिला वाढदिवस लग्नानंतरचा राधिकाचा, बावीस वर्ष कंप्लीट.
हं. लग्नानंतर तिथंच झाला आणि लग्नाच्या आधी तिथंच झाला.
आधीचं मस्त होतं, पण ते व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं, कारण त्यावेळेस लग्न बाकी होतं.
हो. कारण हां, त्यामुळंच.
आणि इकडे राधिका खूप घाबरत होती व्हिडिओसाठी, कारण तेव्हा व्हिडिओचं काही माहिती पण नव्हतं राधिकाला,
व्हिडिओसाठी. नाही ना, बरोबर आहे ना. मग लग्नाच्या अगोदर कसं काय दाखवायला नाही पाहिजे ना एवढं.
काहीच माहिती नव्हतं ना तुला.
हां, माहिती नव्हतं एवढं व्हिडिओचं. तर आता थोडंफार माहिती झालं.
पण नंतर माहिती पडलं. किती दिवसानंतर माहिती पडलं तुला?
मला का
बघा.
आपलं पाहणं चालू होतं ना. तुम्ही पाहायला आलते तेव्हापासून चालू.
तर हिला माहिती पण नव्हतं, तेव्हापासून व्हिडिओ वगैरे घेणं चालू झाले होते.
हो.
कारण पहिलं घरी पाहुणे बघायला आले होते.
पूर्ण फायनल झाल्यावर माहीत पडलं मला की तुम्ही व्हिडिओ काढता म्हणून.
नाही, हां, फायनलच्या दिवशी घर बघायला आले होते आणि त्यावेळेसच व्हिडिओ केला होता की घर पसंत आले नाही, असा व्हिडिओ तयार केलेला होता.
हां. हो.
पण ॲक्च्युली सर्व झालं होतं की घर वगैरे पसंत आलेलं होतं.
हां, हां. तेच.
पण तिथून मग नंतर माहिती पडलं राधिकाला की आता व्हिडिओ वगैरे बनवतात म्हणून घरचं सर्व.
हं. चांगला आहे एक, तसं काही खराब नाही म्हणता येत नाही. तो एक जॉबसारखंच आहे.
वा, तुला आवडते?
आवडते म्हणजे चांगली गोष्ट आहे ना.
काही जणाला असे कमेंट येतात.
तर आपल्याला ओळख होते चार चौघामध्ये, आपल्याला ओळखतात लोकं, की चला हे सेलिब्रिटी आहे म्हणून ओळखतात ना.
हां, सेलिब्रिटी वगैरे आहे ते एक असते, पण ते वेगळं नाही म्हणत आपण, सेलिब्रिटीचा वेगळा भाग झाला.
हं.
पण ठीक आहे, आपलं डेली रुटीन असते किंवा मग काहीतरी आपण व्हिडिओ करताय किंवा मग थोडंसं तरी माहिती देत आहे.
हां, ते वेगळं. हां. हं.
आणि आपलं घरगुती पण चालू राहतात, फॅमिलीचं काय चालू आहे काय नाही.
म्हणजे घरगुती आपल्याला काय होतं, काय नाही, पूर्ण दाखवायला पाहिजे ना.
हां, डेली यूज सर्व व्हिडिओ असतात त्याच्या हिशोबानं.
हां, तेच.
आणि बरेचसे लोक निगेटिव्ह आहे आपल्या व्हिडिओमध्ये, त्याचं म्हणणं असतेच की तुम्ही व्हिडिओ बनवू नका.
हो. हं, हं.
आता प्रत्येक वेळेला चांगले व्हिडिओ नाही बनवू शकत आपण, त्याच्यामुळे जे झाले जसे चांगले असतील चांगले, आणि एखादे साधे तर साधे व्हिडिओ पण येतात, पण व्हिडिओ चालू राहतात.
हो. हां, चालतं.
कारण खूप अडचणी असतात जीवनातनी,
कधी आम्हाला खराब पण दाखवावं लागते, कधी चांगलं पण दाखवावं लागते.
आपल्या जीवनात खूप साऱ्या अडचणी असतात, त्याचं सोल्युशन असते, थोडं थोडं चालूच राहते, काही ना काही अडचणी येतच असतात लाईफमध्ये, ते शेअर करत असतात.
हं. हां, तेच.
पण एक असते की बा आपली पर्सनल माहिती न म्हणजे थोडंसं जे आहे नेहमी आपल्या लाईफमध्ये जे घडते आपण ते थोडंसं शेअर करतो सर्वांसोबत.
दाखवत हां.
एक पूर्ण यूट्यूब फॅमिली म्हणू शकतो आपण सर्व.
आता बऱ्याच जणाला आवडत नाही व्हिडिओ बनवणं. का बरं? म्हणजे आपल्या घरचं आपण नेहमीच करतो ना, सर्वांच्या घरी असं, प्रत्येकाच्या घरी घडतं काही ना काही. सासू सुनेमध्ये वाद होतं, सगळ्यामध्ये होतं. ते नेमकं कोणी दाखवत नाही, कोणी व्हिडिओच्या मार्फत दाखवत.
हो,
पण आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे करता येतं काय.
आई पण आलेली, आईसोबत भेटू आपण लगेच तिकडं.
हो.
चला यायचं इकडं. नमस्कार.
नमस्कार.
आई नव्हती बरं कालच्या व्हिडिओमध्ये, दोन व्हिडिओ झाले.
हो.
आणि आईला तर सर्वजण म्हणत होते की वाढदिवसाला नाही, कारण सुनीचा पहिला वाढदिवस आणि आई पण हजर नव्हती.
हं, बरोबर आहे, तुम्ही आणलं नाही यायला.
हां, ॲक्च्युली आपल्या फॅमिलीसोबत पहिला सेलिब्रेट करायला पाहिजे होता.
हो.
जसं की माझा वाढदिवस होता त्यावेळेस काय सेलिब्रेट केलं होतं की आपण हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो.
हॉटेलमध्ये.
हो.
आणि राधिकाचा वाढदिवस पण तेव्हा ती नव्हती, म्हणजे आई नव्हती.
हं. हो.
घरीच होते.
चला, असं आहे सर्व. आणि बरंचसं असतात अडचणी, खूप साऱ्या अडचणी असतात.
हो.
लग्न चांगलं झालं असेल ना?
चांगलं झालं लग्न.
बरेच पाहुणे आले.
आई लग्नाला गेलेली होती.
पाहुणे लई होते बा. पाहुणे लई होते.
खूप सारे पाहुणे नाही आहेच म्हण तेवढं खूप सारे पाहुणे राहतात आजकाल, लग्नात चालू झालेलं आहे.
काय मग गणगोत जास्त आहे ना बे. हो ना, मूर्तिजापूरच्या पुढं एस टी फेल पडली.
हो, फेल पडली होती. मी चालूच.
कसं काय?
ते फटफट फटफट वाजीच नाही राहा. फटफट वाज.
पाऊस झाला असेल ना तिकडं?
हो, पाऊस होता सुरू.
त्यामुळे.
पावसानं एवढं ते जंगल पेटून दिलं होतं कोण.
बाई.
निरं तिच्यात उपायच उपाय दिसत जाय जाय दिशेने राहा.
बाप्पा हम्म.
हं.
आणि तिथं एस टी फेल पडा अडरानातच.
हं.
आणि पूर्ण गाडीतलं जे जाड आणि धुपट पूर्ण आलं असेल गाडीमध्ये.
हो, आणि मग त्या कंडक्टरनं गाडी आणली, ड्रायव्हरनं, आणि मग ते याच्यापाशी आणली.
हम्म.
दुसरी गाडी.
नाही, ते हे करते का हवा गिवा मारते तर
हं.
हो, दुकान पैसे विकत पंक्चरचा.
दुकानापाशी तिथं आणली.
हम्म.
मग मग त्या लोकांना ते चाकं चेक केले, त्यात हवा भरली,
हं.
हवा चेक केली सर्व.
हवा चेक केली.
मग पंक्चर पंक्चर नेमकं झालं काय?
हा,
पंक्चर झालं का काय झालं?
ते वाजीच नाही रा.
अच्छा,
आणि ते काहीतरी ते लागलं.
हो का?
ते टायराला टायर लाग काय माहीत, यवतमाळ गाडी.
काय तर झालं तर असं आहे.
हो.
आता घरी यायचं म्हटलं तेव्हा पण आईनं सांगितलेलं आहे.
हो,
बरंचसं प्रॉब्लेम आहे. आता कुठं जायचं आहे म्हटलं, आणखी फिरायला पण जायचं होतं कुठंतरी,
तिथंच मग अर्धा तास गाडी थांबली. हो,
हं. तिथे अडचण आली.
त्यात पण खूप सारं अडचण.
अर्धा तास गाडी थांबली तिथं मग.
हो, असं आहे. आता काय सांगा.
मग आता इथं आल्यावर अर्थ आले करायचं.
हम्म.
जाऊ.
इकून जा तिकून या, ॲटो सगळे आले घरी.
होईल तरी कमी होईल.
हो.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतं काही ना काही चालूच.
सध्या इकडं हो, असं सध्या इकडं टी व्हीवरचं सिरियल वगैरे पाहणं चालूच राहतं इकडं.
हो.
कुठली सिरियल आहे सध्या?
यूट्यूबवर ते लावले व्हिडिओ पाहायचे.
यूट्यूबवर आहे का? हम्म. आणि इकडे पुण्याला जायचं आईला.
<laughs>
<laughs>
हो ना,
हो, मा मनीचा नंबर आणला म्या औरंगाबादच्या.
रस आहे.
तिला म्हणलं तुझ्या घरी येईन मुक्कामी.
असं आहे. तयारी सर्व झालेली पुण्याला जासाठी, पण आणखी सध्या जायचं की नाही जायचं तेच
हा,
हं.
फिक्स नाही होऊ राहिलं. अच्छा,
तिला म्हणलं तुझ्या घरी मुक्कामी येईन मी, तिथून मग तिथून तिकडं जाईन, मग दिवस मुक्काम करून.
याला म्हणते तयारी.
<laughs>
<laughs> रात्र होत नाही, दिवसाचं जाणं होते.
हम्म.
हां.
<laughs>
पण ठीक आहे, एस टीनं प्रवास तिकडचा परवडतच नाही, जास्तीत जास्त ट्रॅव्हल्स असंच परवडते.
हो का? हां,
ट्रेननं पण, पण ट्रेन आपल्या इकडून नाही आहे त्याच्यामुळे.
पण घेतला मग नंबर तिचा.
ट्रेननंच पुरते ना डायरेक्ट.
हां, पण ट्रॅव्हल्सच
हां, गाडीच.
हो.
ट्रेन आपल्या इथून नाही ना.
वाशिमवरूनच.
हां, वाशिम त्यानंतर तिकडून जावं लागते, पण वाशिमचा व्यवस्थित आईला प्रवास नाही होत.
हं.
हो.
अकोला इकडून जावं लागते.
ते एक वेळ माहिती असलं ना मग.
आता औरंगाबादची आई माई मांगोळे.
इकडंच माहिती पाहिजे. पण आपल्या इथून मस्त ट्रॅव्हल्स आहे, ट्रॅव्हल्समध्ये बसायचं. आणि संतोषदाची मुलगी म्हणजे मनीषा वहिनीची मुलगी, याने किती मार्क?
हं. श्रुती नाव आहे तिचं.
श्रुती ना, श्रुती म्हणतात.
हं.
आणि तसं घरी सानू आहे.
सानू.
किती टक्के पडले माहिती आहे का?
ऐंशी पडले ना तिला. मी स्टेटस ठेवला होता का?
ऐंशी टक्के. हां, एकोणीसशे ऐंशी टक्के पण पडलेले आहे आणि मस्त पडलेले आहे.
त्यांना कॉल करायला लागा, पेढे मागावं लागन.
हो, पेढे तर मग असले.
पेढे मागा ना मग.
हो.
<laughs>
हं. मस्त पडले ना तिच्या मानाने.
हो, चांगलं आहे.
मग.
पुन्हा खेळत नाही आहेत ते.
पेपर
हो.
खेड्यात असून पेपर चांगले सोडले ना मग.
हां.
आपलं गाव एक खेळच आहे. तर राधिका पण माहेरी गेली होती आहे ना,
हं.
हो.
तिथं माझी तब्येत खराब झाली होती. तिथं तुम्ही मला घ्यायला आलते.
तिथं पण खूप सारं प्रॉब्लेम, म्हणजे
मग?
सलाईन सलाईन लागलं.
अचानकच बिमार पडली,
हं.
सलाईन लावतो. आणि मग
म्हणजे अडचणी येतात जीवनामध्ये आपल्या. एक काम पण चांगलं होत नाही.
असं राधिकाच्या आणि माझ्या जीवनात खूप सारे प्रॉब्लेम येत आहे.
हं.
काही चांगलं करायला गेलो तर वाईट घडत आहे, खूप साऱ्या अडचणी येत आहे. चांगलं होतच नाही आहे. म्हणजे असं काय झालं आणि काय नाही काही समजत नाही आहे. काही प्रॉब्लेम आहे काय आहे काही समजत नाही आहे.
काही प्रॉब्लेम वगैरे नसतो.
हो ना,
प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडथळे चालूच असतात का?
हा, जे व्हायचं ते होत असते मग, त्याचं काय इलाज आहे.
पण काही चांगलं करायला गेलं जाव तर ते निगेटिव्हच असते, सक्सेस नाही होऊ राहिलं.
हां. हां.
काय काही कधी पूजा करावं का काही काही समजत असं असतात ना सत्यनारायण पूजा किंवा काही,
हो. ते दोष वगैरे लागत असतात.
पण त्या हां आता तसं नाही म्हणू शकत. आता आजकाल वेगळं झालेलं आहे. म्हणजे पूजेला म्हणतात आज कोणी ब्राह्मणाला म्हणतात,
ते बामणाला विचारावं लागते मग.
हं.
ब्राह्मणापाशी जाऊ शकतो आपण, ब्राह्मणाला पण विचार लागणार आहे कधी कधी.
हो. बामणाला विचारावं लागते ते.
आजकाल काही जणांचा विश्वास बसते, काही जणांचा नाही बसत.
हो. कोणाचा बसते, कोणाचा नाही बसत.
हो, तर असं आहे.
आपला बसते ना.
कारण हां प्रत्येक गोष्टीत तिघाचं पण तेच चालू आहे, काही करायला जाव
हं.
हं.
काही ना काही अडचण येतच आहे. नेमकं याच्यावर काही असेल उपाय तर नक्की सांगा. आणखी हा व्हिडिओ आता आपण इथंच संपत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल कमेंट करा,
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.